तो 5, 5:15पर्यंत येतोय. तर थोडंसं मालिश द्यायचं असं चांगलं आणि मग धुवून घ्यायचं. दुपारी खूप दिवसांनी झोपले मी आणि चेहरा अगदी कसा झाला आहे आणि हे सांधण खाऊन झोप एवढी लागली मी आणि खूप दिवस झाले झोपलेले नाही आणि तब्येत पण जरा बरी नव्हती त्याच्यामुळं. आणि अंघोळ डोकं वगैरे धुतलं आणि झोपून गेले. आता उठले, 4 वाजले आणि म्हटलं आता काहीतरी खायला करावं. खायला नाही, पपई आहे. तो बघा तिकडं दिसते पपई आहे, तर तो कापावं म्हटलं. बराच मोठा पपई आहे. सोहम पण येईल थोड्या वेळानं, एक 5 वाजेपर्यंत येतोय तो, तोपर्यंत कापून ठेवते. दोघांना संपणार नाही, बघू. मोठाच्या मोठा पपई आणलाय मी. चला मंडळी, आणि या सगळे तुम्ही पण पपई खायला. आणि पसारा किचन भर आहे, तसंच टाकून झोपी गेले मी. सगळं आवरायचं, एवढा पण काय पसारा नाही, स्वयंपाक केलेला तेच आहे. तर हा बघा पपई, एवढा मोठा बिचारा पपई आहे, संपणार आहे का मला? असा बियांनी परिपूर्ण आहे हा पपई. तर सालं काढून घेते, मस्त खायला घेते. पपई खाऊन झालाय. आता थोडासा पपई आपण चेहऱ्याला लावूया. पपईनं की नाही चेहऱ्याला लावलं तर खूप छान असा ग्लो येतो. पण ह्याच्यामध्ये थोडंसं बेसन घालूया, एक चमचाभर, एक तुकडा बेसन घे, सॉरी एक तुकडा मी पपईचा घेतला आहे. आणि जरासं घालूया बेसन, जास्त नाही. एक चमचा घेतला आहे छोटा. आणि थोडासा घालायच्यामध्ये मध करून बघा, खूप छान असा स्किनवर ग्लो येतो बरं का पपईमुळं. आता हे मिक्स करायचं व्यवस्थित आणि चेहऱ्याला लावून घ्यायचं. तुम्हाला थोडं पातळ वाटत असेल तर थोडंसं अजून बेसन घालू शकताय. चेहऱ्याला लावून आपल्या एक 10 मिनटं ठेवायचं आणि नंतर ॲलोवेरा लावू शकताय तुम्ही. माझ्याकडे काही ॲलोवेरा अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी मॉइश्चरायझर क्रीम लावेल. गळ्याला, मानेला सगळीकडे लावायचं. मी आत्ता फक्त चेहऱ्याला लावणार आहे, कारण की सगळं ओलं ओलं व्हायचं नाही आहे मला.
कारण की आजकाल की नाही इथं खूप थंडी पण आहे आणि की नाही थंडी जरा ती पहिल्यापेक्षा कमी आहे, एवढी पण नाही आहे की हो होईल, पण आहे, पण आपल्याला आम्हाला तेवढी पण थंडी सहन होत नाही. आणि कपडे धुवायचं हे असली सगळी कामं असतात, झाडू पोछा, एवढं मोठं एक घर आहे ते खूप, ते बाल्कनी आहे ते सगळं क्लिनिंग काम खूप लागतंय. असं काहीतरी जुगाडू करायचं मी, म्हणजे आपल्या स्किनची केअर पण होते आणि आपलं काम पण होते. डोळ्याखालची जी वर्तुळं असतात ना त्यांना त्यासाठी पपईचं जे फेशियल असतं ते खूप चांगलं असतं बरं का. थोडं मालिश द्यायचं. माझी पण डोळे थोडेसे हे झाले तिथं आल्यापासून. सुकल्यानंतर पण तुम्ही असं मालिश देऊ शकता स्किनला. एक 5 मिनटं किंवा 10 मिनटं सुकू दे, जे सुकच तोवर ठेवायचं आणि मग धुवून घेऊया. तर बऱ्यापैकी सुकत आलं आहे, एवढा पण आता माझ्याकडे वेळ नाही, मला कंटाळा आला आहे, त्यामुळे की नाही धुवून घेते आणि मग मॉइश्चरायझर लावते, कारण की मला थोड्याशा शंकरपाळ्या करायच्या आहेत खायसाठी. त्याच्यामुळं सोहम पण येईल, 4:30 झालेले आहे, तो 5 सव्वा पाचपर्यंत येतो आहे. तर थोडंसं मालिश द्यायचं असं चांगलं आणि मग धुवून घ्यायचं. 5 मिनटं थांबले मी, 10 मिनटं काही थांबले नाही. तुम्ही 10 मिनटं थांबू शकताय. थोडंसं मालिश द्यायचं 1-2 मिनटं आणि मग स्किन वॉश करायची. मी आता धुवून येते, हां दाखवते मग तुम्हाला कशी झाली नेमकी. तर बघू शकता स्किन एकदम सॉफ्ट झाली आहे. आता थोडंसं की नाही आपण मॉइश्चरायझर लावूया. निव्याचं आहे माझ्याकडं, ॲलोवेरा लावला तरी चालेल. एक तर माझ्याकडे अवेलेबल नाही तर मी ॲलोवेराच लावते. ॲलोवेरानं फार छान स्किन होते. छान असं चोळून थोडंसं मुरवून घ्यायचं. चला आता जाऊया किचनमध्ये. टिकली झाली की नाही स्किन एवढी सॉफ्ट झाली बघ. <laughs> तर khari shankarpali बनवूया, त्यासाठी मी मैदा घेतलेला आहे. तर मोजून घेऊया, कारण की पिठाच्या 1/4 कप आपल्याला की नाही तेल घ्यायचं असतंय. चौथा भाग नेहमी तेल घ्यायचं. आता हे 2 प्लेटा भरून आहे, फुल गच्च भरलेले आहे 2 प्लेट्स. आणि 1-2 चमचे याच्यामध्ये मी म्हणजे मोठे 2 चमचे की नाही बेसन घातलंय आणि 1 प्लेट भरून घालणार आहे मी गव्हाचं पीठ. आता मसाले घालूया आपण याच्यामध्ये. तर एक छोटा चमचा घातले जिऱ्याची पावडर. तुम्हाला अख्खं जिरं घालायचं असेल तर अख्खं जिरं घालू शकताय. आणि ओवा घालायचा, ओवा थोडासा जास्त घालूया आणि हातावरती असं चोळून घालायचं म्हणजे लागू होतोय. नंतर लाल तिखट, लाल तिखट पण थोडं कमीच घालूया, 1-2 चमचे. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथी पण थोडी जास्त घालायची. हे पण हातावरती अशी चोळून घालूया. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये घालूया आपण 1 वाटी तेल, कच्चंच तेल आहे. आता हे सगळं मिक्स करून चोळून घ्यायचं व्यवस्थित पिठाला आणि मग पीठ असं मळून घेऊया. अशी मूठ झाली पाहिजे पिठाची. मोहन अगदी बरोबर आहे. हे व्यवस्थित अजून थोडं चोळून आपण की नाही मळून घेते मी आणि मग दाखवते तुम्हाला कसं मळलेलं आहे, म्हणजे कितपत सैल आपल्याला पाहिजे. तर हे पीठ मी असं इतपत घट्ट मळलं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम आहे. आता एक आपण ह्याला 5 मिनटं झाकून ठेवूया, हे पीठ थोडं सेट होईल.
आमचं सोम आलाय आणि इकडं पाण्याची बॉटल आली, ती मला काय ओतता येत नाही म्हणून मी त्याचीच वाट बघत होते. आणि सरकार आलं आहे आमचं, पण इकडं कोथिंबीर बसले वरती चढून त्या पाण्याच्या बाटलीवर, त्याच्यामुळं आता त्याला बोलते जरा थोड्या शंकरपाळ्या करते थांब. लाटून घेऊया आपण, अगदी पातळ लाटायचे खारी शंकरपाळीला, तेलाची किंवा पिठाची काही गरज नसते, लागलं तर अगदी लावायचं. थोडं तेल गरम होतंय, चाकू दे बोलतो, तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. आता हे झालेले आहेत. आता ह्या काय मी काढत बसत नाही, ह्या डायरेक्ट पोळपाटावरून तेलात जाणार आहेत. तर बघूया आधी तेल गरम झाले का. गरम झाले तेल, हे बघा असं टाकायचं, ते आपोआप सरळ होतात जाऊन आतमध्ये. थोडंसं तेल उडेल याची काळजी घ्यायचं, पोळपाटाच्या पाठीमागे हात ठेवायचा म्हणजे तेल उडणार नाही. सुट्ट्या आपोआप होतात त्या. तर असा शंकरपाळीचा कलर आला ना की मग काढून घ्यायचं. किती मस्त कलर आलाय. इकडे टिश्यू ठेवलेत.
घे घे.
तर अशा मस्त खुसखुशीत शंकरपाळ्या केलेल्या आहेत. हे बघा, हातावर जाऊ नका, डाय लावलाय त्याच्यामुळे हात काळे झाले आणि एकदम तोंडात विरघळतील अशा मस्त. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.